आरती कुलकर्णी, आपण पाहतोय शिवसेना आणि भाजपची सत्ता स्थापनेसाठी एकीकडे बोलणी सुरू आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं आता आपली भूमिका अगदी स्पष्ट केलेली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसला जनतेनं विरोधात बसण्याचा कौल दिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही विरोधातच बसणार असा पुनरुच्चार शरद पवार यांनी केला. सत्ता स्थापनेमध्ये राष्ट्रवादीनं भाग घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं शरद पवारांनी म्हटलंय. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट घेतली आणि ही भेट झाली बारामतीमध्ये. शरद पवारांचं निवासस्थान असलेल्या गोविंद बागमध्ये ही भेट आणि चर्चा झाली आणि या भेटीमध्ये सुप्रिया सुळे आणि रोहित पवार सुद्धा उपस्थित होते. आपण बघूया शरद पवार आणि बाळासाहेब थोरात काय म्हणाले.
मी याच्यावर स्पष्ट भूमिका सांगितली की काल का परवा याच्यात राष्ट्रवादीचा दृष्टिकोन काय हा मी स्पष्ट सांगितला आणि त्यामुळं माझ्या मते तो विषय आमच्यापुढं नाही आहे.
बूम येतोय, बूम येतो त्याच्यात, बूम येतोय. वर घे की तू.
आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेनं विरोधी पक्षामध्ये बसण्याच्या संबंधित कौल दिलेला आहे. आम्ही तो कौल अंतःकरणापासून स्वीकारलेला आहे.
खरं म्हणजे दीपावलीमध्ये साहेबांना भेटण्याची येण्याची पद्धत आमची पहिल्यापासून आहे. आपण पाहिलं असेल की आम्ही येतो, अनेक महाराष्ट्रातली सर्वजण साहेबांना या निमित्तानं भेटण्याकरता येतात, शुभेच्छा देतात, शुभेच्छा घेतात. हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तशी ही दीपावली भेट माझी आहे. कालचा कालचा विषय जो मी काय असं असं नाही म्हटलेलं, मी म्हटलंय की अद्याप आम्ही काही स्ट्रॅटेजी त्यामध्ये ठरवलेली नाही आणि शिवसेनेकडून सुद्धा काही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही, इतकं स्पष्टपणे बोललेलं आहे. जर आला प्रस्ताव तर आम्ही दिल्लीला मला विचारावं लागेल, कारण आमचे निर्णय तर दिल्लीतून होतात.
शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केलेलंच आहे, पण त्याआधी आम्ही विरोधी बाकावरच बसणार असं राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा म्हटलेलं होतं. सक्षम विरोधकाची भूमिका आम्ही निभावणार आहोत. भाजप आणि सेनेला लोकांनी सत्तेसाठी कौल दिलाय, त्यांना शुभेच्छा. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीनं भाजपला जो पाठिंबा दिला होता तो राष्ट्रवादीनं न मागताच दिलेला होता असं सुद्धा प्रफुल्ल पटेल म्हणाले.
महाराष्ट्राच्या जनतेने आपला मत व्यक्त केला आहे आणि स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इतर आमचे मित्रपक्षांपेक्षा जादा जागा मिळालेली आहे. आणि म्हणून आम्ही पवार साहेबांनी पण परवा दिवशी प्रेस घेऊन सांगितलं की आमची त्यांना शुभेच्छा आहे. आम्ही विनम्रतेने जनतेचा जे काही कौल आहे त्या आम्ही स्वीकारत आहोत आणि एक सशक्त विपक्षाची जी भूमिका आहे ते जे आम्हाला जबाबदारी जनतेने दिली आहे ते आम्ही निभावणार.
प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याआधी बारामतीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांची जी चर्चा झाली त्यानुसार राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं आपली अधिकृत भूमिका आता मांडलेली आहे. आणि याबद्दल आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याशी आपण बोलणार आहोत. पण आपण पाहतोय की राष्ट्रवादीनं पूर्णपणे स्पष्ट केल्यामुळे आता शिवसेना आणि भाजप या दोघांचं सरकार येणार, महायुतीचं सरकार येणार हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. याआधी निवडणुकीच्या निकालानंतर काही शक्यता वर्तवल्या जात होत्या, यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार का किंवा राष्ट्रवादी आणखी भाजप किंवा शिवसेनेपैकी कुणाला पाठिंबा देणार का याच्या चर्चा होत्या. पण आता स्पष्ट झालेलं आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीनं विरोधात बसण्यासाठीची तयारी सुरू केलेली आहे. याबद्दल प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल साळुंखे या आमच्या प्रतिनिधीशी आपण बोलूया. प्रफुल्ल, आपण पाहिलं प्रफुल्ल पटेलांनी सांगितलेलं आहे, त्याचबरोबर शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा आघाडीची भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. आता विधानसभेचं चित्र काय दिसतं?
आरती, जर आपण पाहिलं तर कुठेतरी शिवसेना भाजप युतीचं सरकार या ठिकाणी बसेल असं चित्र स्पष्टपणे दिसतंय.
हा
कारण शिवसेना आणि भाजप युती जर आपण पाहिली तर एकशे एकोणसत्तर जागांवर या ठिकाणी आहे आणि एकशे चौवेचाळीस जागांचं बहुमत हवं आहे. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला जरी बहुमतासाठी दावा केला तरी शक्य नाही. त्यामुळे पहिल्याच पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी थेट आम्ही जनतेने आम्हाला विरोधक म्हणून या ठिकाणी संधी दिली आहे, त्यामुळे आम्ही विरोधात विरोधात बसू असं स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर प्रफुल्ल पटेल असेल, बाळासाहेब थोरात असेल, अशोक चव्हाण असेल, यांनी प्रत्येकाने विरोधाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.
हम्म
त्यामुळे आता तीस तारखेला शिवसेना भाजप आणि याची बैठक होईल आणि त्यानंतर भाजपची देखील बैठक होईल आणि या बैठकीमध्ये भाजप आपला नेता निवडेल आणि त्यानंतर सरकार स्थापनेचा दावा या ठिकाणी करेल. साधारणतः एकतीस तारखेला राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा भाजपच्या वतीने करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते.
हम्म बरोबर, धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय एकतीस ऑक्टोबरला सत्ता स्थापनेचा दावा होऊ शकेल असं आता कळतंय. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं विरोधात बसण्याची तयारी केलेली आहे आणि त्याबरोबरच भाजप आणि शिवसेना यांचं सरकार बनेल अशी आता पूर्णपणे असं आता.